विनोद झाडे यांच्या वतीने मला शंभर रुपयाचं रोख इनाम आहे. मान्य विनोद झाडे.
निवेदक निवेदक सुरेश जाधव सरांचा सत्कार करून घ्या यात्रा कमिटीकडून.
कुस्ती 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 पहा.
त्याचबरोबर नागेश यादव डेकोरेटर, खूपच सुंदर आणि छान असं आपलं डेकोरेशन आहे.
नागेश यादव मंडप डेकोरेशन आत या मंडप डेकोरेशन. अशोक भाऊ, हो अशोक भाऊ जरा कुस्ती बघा.
डेकोरेटर
अशोक भाऊ कुस्ती बघा. नागेश यादवचा ते सत्कार करा. एक नंबरची कुस्ती लागल्या, लय चांगली कुस्ती आहे. जोडीला जोड आहे, तोडीला तोड आहे. मान्य सचिन पाटील नंबर चार चे देणगीदार सचिन लक्ष्मण पाटील, ज्योतिर्लिंग सुपर स्टोर्स घनसोली यांच्या वतीने मला पाचशे रुपयाचं रोख इनाम आहे. नंबर चारच्या कुस्तीचे देणगीदार सचिन लक्ष्मण पाटील, धन्यवाद. पाचशे रुपयाचं मला रोख इनाम आलेला आहे. त्या बाजूला अजित पाटील तपासण्याचा प्रयत्न आहे. कुस्ती बघा, न थांबता न थकता कुस्ती होणार. मुन्ना झुंजुरके लाल लाल परिधान केलेला मुळशी तालुक्यातला आंदगावचा पैलवान शिवराम दादा तालमीला सराव करतोय. महाराष्ट्र केसरीला धाराशिवला गणेश जगताप बरोबर क्वार्टर फायनल खेळलेला पैलवान आहे. आणि संदीप मोटे जत तालुक्यातला कंटीचा भोसले आमशाहीला सराव करतोय. शहाजी पवार नानांचा पठ्ठा चालू वर्षी सांगली जिल्ह्याचं महाराष्ट्राला नेतृत्व केलंय आणि अधिवेशन सुद्धा गाजवलंय. अशोक भाऊ, विशेष देणगीदार पुन्हा एकदा पटपट घेताय का? विशेष मधलं काय अडचण नाही ना? कुस्ती पहा. नंबर एकच्या कुस्तीचे देणगीदार श्री सिद्धिविनायक रोडलाइन्स मुंबई मान्य बाळू बाबू चोपडे यांच्या वतीने सुद्धा पाचशे रुपयाचं रोख इनाम आलेला आहे. सिद्धिविनायक रोडलाइन्स बाळू बाबू चोपडे यांच्या वतीनं नंबर एक चे देणगीदार मला पाचशे रुपये दिलेले आहेत. धन्यवाद भाऊ. पुढची कुस्ती पहा.
हलकी हलकी जरा जरा एक एक राऊंड
हलगे पट्टू अशोक भाऊ एक नंबरचे देणगीदार राऊंड मारून आणा, ते आत गेलेच नाही.
या.
बाळू चोपडे आत चला. मायंगडे साहेब आत या. संजय मायंगडे दोघच आत ना, दोघच.
संजय मांगडे सरपंच बाळू चोपडे सिद्धिविनायक रोडलाईन.
एक नंबरचे हो हलगी ताम हलगे पाहुणे मागणे येत आहे. सरपंच संजय मायंगडे विघ्नहर्ता रोड लाईन. प्रकाश थवरे चरण आलेला उल्लेख केलाय. प्रकाश थवरे चरण आलेत का? एक नंबरचे देणगीदार समेंदर भाऊ काय कुस्ती बरोबर आहे.
नाही झालेले, नाही झाले.
गणेश मुंडे अजित पाटील कुस्ती बरोबर आहे. हा नंबर एक चे दोन्ही दणके मायंगडे विद्यमान सरपंच.
आणि त्यांच्या समोर बाळू बाबू चोपडे सिद्धिविनायक ग्रुप हात वरती करा उपस्थित, समवेत शंकर सावंत. चले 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 चले. हा हो, हलगीपट्टू पूर्ण विश्रांती घ्या. काय झालं तरी तर सूरजभाई हात वरती करा. राष्ट्रवादी काँग्रेसचे युवा नेते बाजूला प्रकाश पाटील दादा हात वरती करा. एक नंबर कुस्ती निकालीच होणार आहे. टाळी तुटना तर पारंबी तुटो. कुस्ती शौकीनांनी मात्र जागा सोडलेली नाही. पुन्हा एकदा तारखेकडे लक्ष द्या. युवा नेते माजी सरपंच शरद पाटील, डेप्युटी सरपंच प्रकाश पाटील, पंधरा डिसेंबरला युवा नेते सम्राट शहा महाडिक बाबा, अध्यक्ष महाडिक युवा शक्ती शिराळा यांच्या वाढदिवसानिमित्त चिंचोलीला कुस्ती स्पर्धा जाहीर करतायत.
कुणाची आहे पहिली तेव्हा?
तारखेकडे लक्ष द्या, पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस, मौजे चिंचोली, तालुका शिराळा. शरद पाटील माजी युवा सरपंच स्पर्धा जाहीर करतायत. चला पहलवान कुस्ती चालून करा, निर्णायक करा. कापशीला दोन मैदानात सूरजभाई पुकारलेत. तुफान कुस्ती आहे, आक्रमक कुस्ती. मुन्ना झुंजुरके मगा सांगितले गणेश जगताप बरोबर क्वार्टर फायनल खेळलेला पैलवान मुळशी तालुक्यातला. कुणाची मुळशी हो? पैलवानांचं नाव मामासाहेब मोहोळ. त्यांनी एकोणीसशे त्रेपन्न ला महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेची स्थापना केली. लोकनेते बाळासाहेब देसाई, लोकनेते भाऊसाहेब हिरे, स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्या सहकार्यानं त्या मामासाहेब मोहोळ यांच्या मुळशी तालुक्यातला पैलवान अंदगावचा. फक्त डोक्याला डोकं लावून कुस्ती करू नका. डोक्याच्या कॅमेऱ्यात विचारांचा रोल घाला आणि प्रयत्नांचं बटन दाबा, म्हणजे यशाचा फोटो लगेच निघतोय. सदर मैदान अशोक सावंत पाटील हात वरती करावं. कुस्ती जीवन शाहूवाडी तालुका अध्यक्ष यांच्या वतीनं लाईव्ह चालू आहे. घर बसल्या तुम्हाला मला पाहता येणार आहे. बाजूला पत्रकार हनुमान जाधव सुद्धा आहेत. पंच म्हणून सर्जेराव पाटील दादा पेरीर. न थकता न थांबता कुस्ती होणार. कुस्तीतला बारकावा बघा. गर्दांके चालू झालेले, हाताचा हातोडा मानावरती पडायला लागलेला आहे. पत्रकार बंधूंनी लेखण्या तयार ठेवलेला आहे. वाहेगुरु वाहेगुरु, शबाश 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 शबाश. सुनील नागरगोजे हो रे हो. शाबास साहेब. नागेश यादव साऊंड सिस्टीम अशोक भाऊ त्यांना एक नारळाचं फळ द्या ना. डेकोरेशन लय चांगलं मंडप डेकोरेशन. प्रकाश दादा हनुमंत पत्रकार संजय भाऊ कदम साहेब द्या ना त्याला एक नागेश साऊंड सिस्टीम. हलगीपट्टूला एक नारळ द्या तिथले ते. संपत पाटील सरपंच नियोजन करा. चाल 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 मुन्ना, संदीप मोटे कुस्ती करावी लागत्या. दोघांची तब्येत बघा. संदीप मोटे वय अतिशय लहान आहे, दिसा मासानं जोड तोडीत चाललेला आहे. लिटरानं दूध आणि डिस्क्यानं थंडाई प्यायला लागते तवाशी तब्येत होत्या. तुम्हा आम्हाला एक ग्लास दुधाचं जादा झालंय तर सकाळ सकाळची बिन ब्रेकची चिपळूण गाडी चालू होत्या. इथं बसू का तिथं बसू होत्या. आणि मुन्ना झुंजुरके सुद्धा त्याच तोला मोलाचा रगेल कुस्ती आहे, खशेल कुस्ती आहे. थांबला तो संपला. एका हमालाचं पोरग म्हणते बरं का, हमालाचं नाव स्वर्गीय बाबा मोटे, जत तालुक्यात कंटी गाव. भोसले आमशाहीला सराव करणारा संदीप मोटे हमालाचा पोरगा आज महाराष्ट्र केसरीचा किरण सांगली जिल्ह्याला लावून राहिला. जाईल तिथं सांगतोय, गरीबा घरीच पैलवान होतोय. मोठ्याचं काय हाय हाय बाय बाय रोजच गुटखा खाय. तुफान कुस्ती आहे. बघितलं ते भाग्यवान. पत्रकार मित्र मात्र लेखण्यात तयार ठेवा. सुराज पाटील कुस्ती जीवन कराड तालुका अध्यक्ष यांचा सत्कार होतोय. खाली या कुस्ती जीवनचे प्रतिनिधी. सोनारेकडे पट्टा लावण्याचा प्रयत्न. हा
पवन्याची कुस्ती शूटिंग केलेलीच नव्ह का जयाची?
इकडे फेटा स्पेशलिस्ट संग्राम भाऊ यांचा सत्कार करून घ्या. माझा झालाय, काय अडचण नाही. संग्राम भाऊ चला, त्यांचा एक फेटा स्पेशलिस्ट हलगीपट्टू सुनील नागरपोळे, दिलीप पाटील करा ना तिथं तिथं तर करा सत्कार. पुढे लोकांना कुस्ती बघू दे. नाकाबशी वांबा सोडला तर पायाच्या घोट्याबशी जाऊन थंबल असा मुन्ना झुंजुरके. त्याच तोळा मोलाचा संदीप मोटे हाताचा हातुड मानावरती पडायला लागलेला आहे. माती मात्र पवित्र, मी माती विचारून घ्या. दगाफटका झाला तर कमिटी जबाबदार नाही. पंच म्हणून उद्या त्यांचा वाढदिवस आहे. असे युवा कुस्तीगिरांचे आश्रयदाते या विभागाचे जिल्हा परिषद सदस्य, कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माजी सभापती, केडीसीसी बँकेचे माजी संचालक पैलवान सर्जेराव पाटील दादा पेरीड त्या कुस्तीला पंच आहेत.
न थांब थांबता न थकता. अरे वा, अरे वा, कशा बसाय कुस्ती बघा. सुंदर गर्दन मानत बळ हत्तीच्या नागाच्या आणि पैलवानाच्या मानात बळ असावं लागतं. या हत्तीच्या मानातलं बळ गेलं तर लाकूड मोडू शकत नाही, नागाच्या मानातलं बळ गेलं तर फणा काढू शकत नाही, पैलवानाच्या मानातलं बळ गेलं तर उभा राहू शकत नाही. कुस्ती बघा आणि नुसतं बघू नका तर असलं एखादं कारतूस आपल्या घरात तयार करा. दुसऱ्याचा मोठेपणा बिनकामाचा काय उपयोगाचा नाही. काय काय लोक मोठेपणा सांगतात. चरणच्या पाहुण्याला शंभर टन ऊस आणि मालेवाडीच्या पाहुण्याला पन्नास पोत भात आणि आपल्या रानात नुसतं येराड धोतर, काय उपयोग आहे? तुळ्याबा कुस्त्या खुश खबर आहे, खुश खबर आहे. ज्योतिर्लिंग देवाच्या यात्रेनिमित्त पणुंब्रे वरुणला सत्तावीस तारखेला याच महिन्यात निकाली कुस्त्यांचं जंगी मैदान आहे. सरपंच बंडा उर्फ दगडू पाटील तिथे उपस्थित आहे.
थांबा, एक सत्कार राहिलाय.
सर्व पणुंब्रे ग्रामस्थ मैदान जाहीर करतायत,
हो भाऊ, एक सत्कार राहिलाय. शहाजी नाना पवार
त्यांचा इथं सत्कार होतोय.
या आतमध्ये या. नाना या, नाना आतमध्ये या.
शहाजी पवार नानांचा सुद्धा सन्मान होतोय. मान्य भीमराव रामचंद्र पाटील माजी तंटामुक्त समिती अध्यक्ष यांच्या वतीने मला शंभर रुपयाचं रोख इनाम आलेला आहे. विद्यमान तंटामुक्त समिती अध्यक्ष भीमराव रामचंद्र पाटील, सहकारी खजिनदार मान्य अरुण पाटील, मान्य लक्ष्मण पाटील टेलर ही सर्व खजिनदार म्हणून मंडळी ट्रॉलीमध्ये आहेत. भीमराव पाटील यांच्या वतीने सुद्धा शंभर रुपयाचे इनाम आहे. मान्य सुरेश पाटील जनसंपर्क अधिकारी रायगड यांच्या वतीने शंभर रुपये निवेदकाला रोख इनाम आहे. आत घ्या. मुन्ना झुंजुरकेनं संदीप मोटेवरती ताबा घातलेला आहे. डाव दे म्हणल्याबरोबर देणार असा संयमी पैलवान आहे. जो नम्र झाला भूता त्याने कोंडीशी अनंता. नम्रता हा पैलवानांचा दागिना आहे. म्हणून जाईल तिथं सांगतोय, फळानं भरलेलं झाड जमिनीकडे वाकतंय आणि वांजुट झाड सरळ आकाशाकडे जातंय. या निर्गेलगत लाकडी नाही, फळी नाही, पाण्यात टाकलं तर बुडतही नाही, चुलीत घातलं तर जळतही नाही. अशी काय ताडामाडासारखी लोक असतात. माननीय मैदानाचे खजिनदार अरुण पाटील यांच्या वतीने सुद्धा मला शंभर रुपयाचं रोख इनाम आलेला आहे. खजिनदार अरुण पाटील धन्यवाद. मैदानाचे अर्थमंत्री भीमराव पाटील, अरुण पाटील आणि सन्माननीय टेलर. समोर कुस्ती पहा.
आणि कुस्ती बघू नका तर असलं एक तुफान आपल्या घरात तयार करा. गावाचं नाव गोळेश्वर, पहलवानांचं नाव खाशाबा जाधव, आईचं नाव पुतळाबाई, वडिलांचं नाव दादासाहेब जाधव. तेवीस जुलै एकोणीसशे बावन्न ला फिनलँडची राजधानी हेल्सिंकी ऑलिम्पिक गाजवली. रशियाचा मोमेद, जपानचा इशी आणि भारताचे खाशाबा जाधव. वैयक्तिक क्रीडा प्रकारात पहिलं पदक मिळवून दिलं भारत मातेला आणि कराड तालुक्याला. पैलवानांचं नाव खाशाबा जाधव, केडी जाधव. कुस्ती बघांची तब्येत बघा, दोन्ही पैलवानांचं वजन कुठं कमी दोनशेच्या घरात आहे. खुराकाची तब्येत आहे, डब्यानं तूप आणि पोत्यानं बदम खायला लागतात, तवाशी तब्येत होत्या. तुम्हा आम्हाला भातात एक तुपाचा चमचा ज्यादा झाला तर खालनं घुळगिरी गेलेलं कळून येईना. हे कुस्ती मान्य सर्जेराव मांगडे साहेब, विघ्नहर्ता रोड लाईन्स मुंबई, बाळूबाबू चोपडे हात वरती करा, सिद्धिविनायक रोड लाईन आणि प्रकाश थवरे चरण. संजय कदम बरोबर का हो? लाखो रुपये इनामाची कुस्ती बघा. पैसा मिळवा अक्कल लागत नाही, पैसा खर्च करा अक्कल लागते. आणि पैसा कुठं खर्च करायचा सोंडोली यात्रा कमिटी, ग्रामस्थ आणि मुंबईकरांना कळलेला आहे. पापाची लक्ष्मी कधी जगू देत नाही आणि कष्टाची लक्ष्मी कधी दगा देत नाही. ही सोंडोलीची कष्टाची लक्ष्मी आहे, वाया जाणार नाही.
माऊली जमते की नाही कुठं खेळते की तरी.
लाखो रुपयाची कुस्ती म्हणतोय बरं का. उद्या गुड्याला मैदान आहे ढेबेवाडीला. जगाच्या पाठीवरती नाणं चालणार पाहिजे. रोज मैदान आहे, रोज पैशाचा पैलवानांच्या वरती पाऊस आहे. पण पैशाचा कैफ, रक्ताचा कैफ, पण सत्तेचा कैफ लय वाईट असतो या. आणि तो कैफ जाराचं काम पैलवानांचं असतं या. तुम्हा आम्हाला रोजगाराचं शंभर रुपये मिळाले तर संध्याकाळी लिजिम खेळत घरला येतं या, रस्त्यातनं चालतच नाही. आणि वर्ण रामकृष्ण हरी म्हणतो या. माजी सरपंच, या गावचे माजी सरपंच, प्रगतशील शेतकरी आणि सेवा सोसायटीचे विद्यमान चेअरमन माननीय संपत पाटील यांच्या वतीने सुद्धा निवेदकाला दोनशे रुपयाचं रोख इनाम आलेला आहे. माजी सरपंच आणि विद्यमान चेअरमन सेवा सोसायटी सोंडोली, धन्यवाद आहे. चला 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 पहलवान, कुस्ती करावी लागत्या. दोघांच्या सुद्धा डोक्याचा धोंडा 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 झालेला आहे.
शाबास शाबास शाबास. त्या हलगीवाल्याची पण एक कुस्ती लावावं. तीन वाजल्यापासून टन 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 उड्या मारतोय दिलीप पाटील सर डेपोटी. हलगीवाल्याचे पण लावा. कुठल्या गिरणीचं पीठ खातोय त्याला विचारा. सुनील नागरपोळे महाराष्ट्रातला प्रसिद्ध हलगी सम्राट आहे. अरे वा, अरे वा, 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 कुस्ती पहा. एकेरी पट्टा लावण्याचा प्रयत्न, तिथंच छडी टांग लावली होती संदीप मोटेनं. कुस्ती पहा. अरे वा, अब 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 धाव डावाची उकल चालू झालेला आहे, धाव प्रतिडाव चालू झालेला आहे. पत्रकारांनी लेखण्यात तयार. चला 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 पैलवान, कुस्ती करावी लागते. मला सांगितलंय दोघांचं नाव आहे, तालमीचं नाव आहे, वस्तादाचं नाव आहे. संदीप मोटेचं वस्तादीचं शहाजी पवार नाना स्वतः उपस्थित आहेत. सद्गुरू सारखा हस्ता पाठी राखा, इतराच्या लेखा कोण करी. पैलवानाला सद्गुरू लागतोय. भगवान श्रीकृष्णाला सुद्धा सांदीपन गुरु होते, प्रभू रामचंद्रांना सुद्धा वशिष्ठ मुनी गुरु होते, छत्रपती शिवरायांना सुद्धा राजमाता जिजाऊ गुरु होत्या, ज्ञानेश्वर माऊलींना सुद्धा थोरले बंधू निवृत्तीनाथ गुरु होते. गुरु नाही केला त्याचा जन्म वाया गेला. गुरु परमात्मा परेशो ऐसा ज्याचा दृढ विश्वासू. गुरु लागतोय, पण कलियुगात गुरुची चेल्याची व्याख्या बदलल्या. गुरु गावात चोऱ्या करे आणि शिष्य वाड्याला मास धरी, अशी अवस्था आहे. या बाजूला तुकाराम पाटील सुद्धा माजी सरपंच उपस्थित आहेत. पत्रकारांनी लेखण्यात तयार ठेवलेले आहेत. तिकडे हनुमंत जाधव पत्रकार उपस्थित आहेत, शंकर सावंत उपस्थित आहेत, प्रकाश पाटील दादा उपस्थित आहेत, युवा नेते युवा उद्योजक सुराज भैया सावंत, विद्यमान सरपंच संजय गांधी निराधार योजनेचे अध्यक्ष भीमराव पाटील, माजी सरपंच संपत पाटील, अशोक सावंत पाटील ही सर्व मंडळी इथं उपस्थित आहे. मान्य वस्ताद भगवान पाटील सर, उपसरपंच दिलीप पाटील. काय मैदान. संजय कदम सुद्धा इथं माझ्या पुढंच आहे, ज्यांनी स्वतःचा एक चिरंजीव घरात तयार केलाय. माते विचारून घ्या, शाहूवाडीचा इतिहास आम्ही जाईल तिथं सांगतोय. ऑलिम्पिक वीर बंडा पाटील मामा, महान मल्ल श्रीपती ठोंबरे, महान मल्ल नाना जांभूरकर, महान मल्ल हैबती पाटील सरुडकर, महान मल्ल महिपती केसरे कापशीकर, महान मल्ल दत्तू पाटील सर्जेराव पाटील नेर्लेकर, महान मल्ल केशव पाटील भेडसगावकर, असे अनेक पैलवान शाहूवाडीनं महाराष्ट्राला दिले. शाहूवाडी तालुक्याचे आणि या कोल्हापूर जिल्ह्याचे पहिले ऑलिम्पिक वीर मामा जरा आत या, जरा बंडा मामा आत या. या कुस्ती क्षेत्राचं वैभव इथं उपस्थित आहे. मामा जरा विनंती आत या. रेठरे वारूंचे सुपुत्र मामा जरा आत या.
चप्पल आणलीस का
हे जागतिक कीर्तीचे पैलवान मामा आत येत आहे.
परत्या गेला होई. आलो आलो.
मामा जरा आत या, हात वरती करा मामा.
हॅलो हॅलो,
सर्वांनी टाळी वाजवून टाळी वाजवून स्वागत करा. आणि पंच म्हणून करा थांबा.
कट झाला तुझा फोन.
हो हो
नित्याच आहे.
अहो आता काय बघताय? मामा म्हणजे एक आग होती, एक बिजली होती, मांडीत मारुती दिसता.
आलो आलो, एक दहा मिनिटात आलो. हा
चंबा मुतनाळ, दाजी माळी, मैनुद्दीन हंगर, संभाजी पवार, पांडुरंग सावंत, संभाजी पवार अशा अनेक पहलवानांच्या वर लढले.
आ हा हा परते लाव म्हणा, आलो थांब.
एकोणीसशे चौसष्ट ला भारत मातेचा झेंडा उंच उंच नेला. जपानची राजधानी टोकियो गाजवली या बंडा पाटील मामाने. गाव रेठरेवारणा एक महान मल्ल आज इथं उपस्थित आहे.
नवीन करू का चालू? नवीन चालू करू का?
महत्वाचं काम येणार का नाही?
खुश खबर आहे, खुश खबर आहे, तारखेकडे लक्ष द्या. सातारा जिल्हा राष्ट्रीय काँग्रेसचे सरचिटणीस पैलवान नानासाहेब पाटील मालक व्यंकनाथ देवाच्या यात्रेनिमित्त दहा डिसेंबरला मैदान जाहीर करताय.
ए लाईव्ह चालू आहे.
एक नंबरला प्रकाश बनकर आणि माऊली कोकाटे, दोन नंबरला दिग्विजय जाधव आणि पृथ्वीराज पवार सांगली.
हा
त्याचबरोबर शंभर पेक्षा जास्त कुस्त्या होणार आहे. पुन्हा एकदा तारखेकडे लक्ष द्या.
झाली जाऊन
सातारा जिल्हा राष्ट्रीय काँग्रेसचे सरचिटणीस पैलवान नानासाहेब पाटील मालक आणि मित्र परिवार दहा डिसेंबरला कुस्ती पहा.
एअरटेलचा झाले झाले पळायचं बरं माझे नाही गाडी आहे घालायला येणार.
एक नंबरला प्रकाश बनकर आणि माऊली कोकाटे कुस्ती आहे काल्याला व्यंकनाथ देवाच्या यात्रेनिमित्त.
बानकरला लोड आहे माऊली कोकाटे. हा नाही
चला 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 पैलवान,
मैदानी पॉइंट वर ठीक आहे, मैदानी काय
कुस्ती काय झालं तरी निकालीच होणार. अशोक सावंत पाटलांनी तर सांगितलंय. हो हो हो, बोला ना. नाही तुम्ही कमिटीने निर्णय घ्या दादा. इथं कमिटी बोला. दिलीप सर तुम्ही बोला, तुम्हाला अधिकार आहे. तुमच्या चर्चा करून मग दादांनी सांगा.
पॉईंटवर घ्या म्हणा, मजा येईल. हा
हा काय निर्णय घेताय दादांनी कळवा. पाच मिनिटाची वेळ दिलेली आहे. घड्याळाचा काटा कुणासाठी थांबत नाही, घड्याळ लावा. पाच मिनिटाची वेळ आहे. प्रकाश दादा पाच मिनिटाची वेळ का? त्यानंतर कुस्ती मग गुणावरती लावली जाणार.
शाबास आहे. अरे वा, अरे वा, अरे वा. हो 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 हो. काय निर्णय घेतला शंकर भाऊ, अशोक भाऊ? पाच मिनिटाची वेळ दिलेली आहे दादानी, नंतर कुस्ती गुणावरती आहे, घड्याळ लावा. हा, पाच मिनिटात कुस्ती निकालीच होणार. पहलवान गतिमान कुस्ती करा. गती म्हणजे प्रगती, प्रगती म्हणजे कुस्ती. थांबला तो संपला. काय झालं तरी कुस्ती शौकीन निकाल घेऊनच जाणार. पुन्हा एकदा तारखेकडे लक्ष द्या. समोर कुस्ती पहा. हाताचा हातोडा मनावरती पडायला लागलेला आहे. खुश खबर आहे, खुश खबर आहे. तारखेकडे लक्ष द्या. पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी युवा नेते सम्राट सिंह महाडिक बाबा यांच्या वाढदिवसानिमित्त माजी युवा सरपंच शरद पाटील, माजी उपसरपंच प्रकाश पाटील पंधरा डिसेंबरला चिंचोलीला कुस्ती स्पर्धा जाहीर करतायत. तारखेकडे लक्ष द्या. पंधरा डिसेंबर दोन हजार तेवीस मौजे चिंचोली, तालुका शिराळा येथे अतिशय तुफान कुस्ती.